बघताय ना किती टेस्टी अशी अंड्याची रस्सा भाजी दिसत आहे. एस के किचनमध्ये आज आपण अंडा रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे सहा अंडी उकडून घेतले आहेत. आता आपल्या अंड्याच्या भाजीसाठी एक लागणारं वाटण तयार करूया. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून तेल टाकून भाजून घेतले आहे. अर्धी वाटी खोबरं कट करून भाजून घेतलं आहे. एक मूठभर कोथिंबीर देठासहित घेतली आहे. एक मोठा पिकलेला टोमॅटो कट करून भाजून घेतला आहे. दोन इंच आलं, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि एक चमचा पांढरे तीळ. आता हे आपण बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता हे आपण अंडे उकडून घेतले आहेत ना, त्यांना चांगली टेस्ट येण्यासाठी रश्श्याला असे चाकूच्या साहाय्याने कट्स मारायचे आहेत. असे कट्स मारल्यामुळे आपल्या भाजीला चव छान लागते. चला तर मग सर्व अंड्यांना असे आपण कट्स मारून घेऊया. आता रस्सा बनवण्यासाठी मी इथे एक कढई ठेवली आहे. यामध्ये मी दोन पळी तेल टाकून घेत आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि जे आता आपण वाटण केलं आहे ना, ते टाकून चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सर्व वाटण टाकून घेऊया. वाटण एकदम बारीक करायचं, त्यामुळं आपल्या भाजीला घट्टसरपणा येतो. चला तर मग आपण सर्व वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हलकासा कलर चेंज झाला आहे. वाटण चांगलं भाजलं तर आपली भाजी टेस्टला छान लागते. आता यामध्ये मी एक चमचा हळद टाकून घेतली आहे, एक चमचा धना पावडर आणि मोठा एक चमचा अंडा मसाला, दीड चमचा कांदा लसूण मसाला. आता हे चांगलं आपण तेल सुटेपर्यंत पुन्हा प भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल आपले पावडर मसाले करपतात त्या तर तुम्ही इथे एक दोन तीन चमचे पाणी टाकून घेऊ शकता. आता आपला या मसाला चांगला भाजला आहे. यामध्ये आपण जे कट करून घेतलेले अंडे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. अंडे टाकल्यावर हलक्या हाताने परतवायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे चांगले अंडे आपण परतून घेतले आहेत. अशी मसाल्यात अंडे परतल्यामुळे आपल्या अंड्यांना कलर देखील छान येतो. आता आपण यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी टाकायचं आहे. जेवढा तुम्हाला रस्सा बनवायचा आहे तेवढं तुम्ही पाणी टाका, पण पाणी गरमच वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही. थंड पाणी वापरलं तर आपल्या भाजीला टेस्ट एवढी छान येत नाही आणि तरीसुद्धा येत नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि बारीक कट केलेली कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे.
आता एक पाच ते दहा मिनटं याला आपण मीडियम गॅसवर चांगलं उकळवून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या भाजीला तरी आहे किती छान यायला लागली आहे. आता आपल्या भाजीला तरी देखील छान आली आहे. आपली भाजी आता खाण्यासाठी रेडी आहे. चला तर मग भेटू आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक छानशी कमेंट करा, लाईक करा. चला तर भेटू आपण एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. मस्त खा आणि स्वस्त राहा.